यावर्षीचा मान्सून अ, महाराष्ट्रामध्ये लवकरच दाखल झाला. अ, महारा मा मेच्या शेवटच्या आठवड्यामध्ये अ, चांगल्या प्रकारे पावसाची नोंद कोकण, गोवा, म पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये दिसून आली. परंतु एक जून ते बारा जूनचा जो कालावधी आहे त्यामध्ये पावसाने अ, पावसाचा जोर कमी झालेला आपल्याला दिसून आला आणि त्यानंतर परत तेरा जूननंतर ज्यावेळी अ, बंगालच्या उपसागरामध्ये एक अ, कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं होतं, त्यावेळी पावसाचा जोर परत अ, वाढलेला आपल्याला दिसून आला. परंतु हा जो जोर आहे किंवा हा जो पाऊस आहे तो फक्त कोकण, गोवा, पश्चिम महाराष्ट्रामध्येच अ, सरासरीपेक्षा जास्त झालेला दिसून आला आणि त्यानंतर सुद्धा बरेच दिवस जो पाऊस होता तो पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणातच अ, जास्त होत गेला. आत्ताची जर पावसाची सरासरी बघाल आपण तर अ, मराठवाड्यातील बहुतांश ठिकाणी पाऊस हा सरासरीपेक्षा कमीच पडलेला आहे. इनिशियल काही दिवस अ, जूनचे अ, विदर्भामध्ये चांगला पाऊस आपल्याला दिसून आलेला नाही, परंतु नंतर ज्यावेळी अ, कमी दाबाचं क्षेत्र पश्चिमेकडे ज्यावेळी सरकत होतं त्यावेळी म- विदर्भात सुद्धा चांगल्या पावसाची नोंद अ, काही गेल्या काही दिवसांमध्ये दिसून आलेली आहे. परंतु मराठवाड्याचा जो भाग आहे तिथे अ, पाव सरासरीपेक्षा कमीच पाऊस झालेला दिसून आलेला आहे. तर अ, मराठवाड्यामध्ये कमी पाऊस पडण्याचं मुख्य कारण म्हणजे अ, जरी पावसाचा जोर किंवा मान्सूनचे वारे जरी सक्रिय अस होते तरी अ, तिथे अ, जे काही अ, कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालं होतं ते उत्तर बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालं आणि त्याची मुवमेंट जी होती ती अ, पश्चिमेकडे होते, अ, उत्तर पश्चिमेकडे असं म्हणता येईल. आणि त्यामुळे अ, म- जो काही पाऊस पडला तो अ, मध्य महारा मध्य भारत किंवा विदर्भातील काही भागांमध्ये पडला आणि मराठवाडा हा जो अ, प्रदेश आहे किंवा पश्चिम महाराष्ट्राचा जो पूर्वेकडचा प- अ, प्रदेश आहे तो अ, अ, याच्यामध्ये येतो, रेन शॅडोमध्ये येतो किंवा अ, पर्जन्य छायेच्या प्रदे प्रदेशामध्ये येतो आणि जो काही पाऊस आहे तो कोकण, गोवा अ, किंवा अ, मध्य महाराष्ट्रातील घाट भाग किंवा अ, पश्चिम महाराष्ट्र इथेच पडतो आणि तिकडं ज्यावेळी अ, ढगं जातात किंवा वारे जातात तर त्यामधलं बाष्प कमी झालेलं असतं. तिथं फक्त ढगाळ वातावरण किंवा हलक्या स्वरूपाच्या पावसाव्यतिरिक्त जास्त पाऊस पडत नाही. तर या सगळ्या कारणांमुळे अ, मराठवाड्यात जो पाऊस मराठवाड्यात अ, सरासरीपेक्षा कमी पाऊस आपल्याला अ, दिसून आलेला आहे. तर येणाऱ्या अ, चार ते पाच दिवसांचा शॉर्ट रेंज किंवा दीर्घकालीन अ, अनुमान जर बघाल तर त्यामध्ये असं दिसून येत आहे की अ, मध्य महाराष्ट्र, कोकण, गोवा आणि मराठवाड्या अ, मराठवाड्यामध्ये यावर या चार ते पाच दिवसांमध्ये पाऊस हा सरासरीपेक्षा कमीच पडण्याची शक्यता आहे. आणि येणारे दोन आठवड्यांचा जर विचार कराल तर त्यामध्ये सुद्धा अ, पश्चिम महाराष्ट्रामध्ये अ, पाऊस सरासरीपेक्षा कमी पडण्याची शक्यता आहे आणि अ, जुलैच्या शेवटच्या आठवड्यामध्ये म मराठवाड्यातील काही ठिकाणी अ, सद समा समाधानकारक पाऊस पडण्याची शक्यता आहे.